रेल्वे स्थानकात झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. अनेक जण जखमीही झालेत. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधान मोदींनी ट्विट करत नवी दिल्ली रेल्वे स्थानकात झालेल्या चेंगराचेंगरीमुळे व्यथित झाल्याचं म्हटलंय. पंतप्रधान मोदी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर म्हटलंय की नवी दिल्ली रेल्वे स्थानकात झालेल्या चेंगराचेंगरीमुळे व्यथित आहे. माझ्या संवेदना अशा सर्वांसोबत आहेत ज्यांनी आपले प्रियजन गमावलेत. जखमींनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी मी प्रार्थना करतो. या चेंगराचेंगरीतल्या बाधितांना अधिकारी मदत करत आहेत, असं ट्विट नरेंद्र मोदी यांनी केलंय. याबरोबरच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग म्हणालेत की नवी दिल्ली रेल्वे स्थानकातून वाईट बातमी. रेल्वे प्लॅटफॉर्मवर झालेल्या चेंगराचेंगरीत लोकांचा मृत्यू झालाय. यामुळे अत्यंत दुःखी आहे. या दुःखद प्रसंगी माझ्या संवेदना शोकाकुल कुटुंबियांसोबत आहेत. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना करतो. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी डॉक्टर आणि अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली असून त्यांना काही निर्देशही दिलेत. दिल्लीतल्या मुख्य सचिवांनी वेगवेगळ्या रुग्णालयात मोठी वैद्यकीय टीम तैनात केली आहे. या संदर्भात बोलताना रेल्वे बोर्डाच्या माहिती आणि प्रसिद्धी विभागाचे कार्यकारी संचालक दिलीप कुमार म्हणाले की आज संध्याकाळच्या सुमारास नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर प्रवाशांची संख्या नेहमीपेक्षा खूप अधिक होती. यामुळे रेल्वेने नियमित गाड्यांसह विशेष गाड्या चालवल्या. काही वेळासाठी प्रवाशांची संख्या प्रचंड वाढली. त्यामुळे काही लोक बेशुद्ध पडल्याची माहिती मिळाली. त्यांना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सध्या परिस्थिती सामान्य आहे. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार आणि RPF DG घटनास्थळी दाखल झालेत. तसंच प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यासाठी 2 सदस्यीय उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. केंद्र सरकारकडून मृतांच्या कुटुंबियांना 10 लाखांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या चेंगराचेंगरीत जे गंभीर जखमी झालेत त्यांना 2.5 लाखांची मदत दिली जाणार आहे, तर किरकोळ जखमींना 1 लाखांची मदत दिली जाणार आहे, अशी घोषणा सरकारकडून केली गेली आहे. 15 तारखेला नवी दिल्ली प्लॅटफॉर्मवर प्रयागराज एक्सप्रेस जेव्हा प्लॅटफॉर्म क्रमांक 14वर उभी होती तेव्हाच प्रवाशांची संख्या वाढू लागली. त्यात स्वर्णत्राता सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस या गाड्यांना विलंब झाला होता. या दोन्ही गाड्यांच्या प्रतीक्षेत असलेले प्रवासी प्लॅटफॉर्म क्रमांक 12, 13 आणि 14वर होते. याचवेळी प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 16वरच्या जिन्याजवळ अचानक लोक धावायला लागले. त्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि 18 जणांचा मृत्यू झाला. मृतांपैकी 9 जण बिहारचे असल्याचं आणि 8 जण दिल्लीतले असल्याचं, 1 जण हरियाणाचा असल्याचं समोर आलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.